नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर तुम्हाला 17 ऑगस्ट रोजीचा छोटू शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
का ठेवायचे का?
शेठ पेटी येत नाही, पेटी येत नाही.
पेटीला आपण देत नाही, पेटीला देत नाही, पेटीला मध्ये बोलायचं काम नाही आहे.
मधी बोला मधी.
पेटीला खोका माती आहे, अंडे बैल इकडं. ही 500 रुपये द्यायला फक्त, डिझाईन गॅरंटी द्यायला, लंगडो आंधळं पांगळं मार.
बस एक नंबर.
हा
अरे भाऊ तू माझा ऐक रे, दे बोनस मला बैल सोडू नको.
अरे सांगितलं तर ठेव ना. बोला.
बरं द्यायचे का?
हो द्यायचं मला बस. हा ही तुझी नोट दादा माझी नाही नाही.
बरं राहू दे, राहू दे, नोट राहू द्या, नोट नका देऊ वापस. पोळ्या निमित्त ऑफर आहे, नोट वापस देऊ नका.
बर हा असं आहे का?
फक्त आपण गिरेक आल्यावर वापस पाठवायचं नाही.
बर बर बोला.
माझं ऐकून घ्या दोघं मिळून. तुम्हाला पेटी येते मध्ये बोलता काहीतरी
बरं बोला ना, तुमची भूक आहे तिथपर्यंत मागा ना तुम्ही. मला पटलं मी देईन.
त्यांना काय जा 95 ला द्या, 95 ठोका जा, जा मी भरून जा, या इकडं जा, ये या इकडं
पण ए इकडे बैला घाबरू नका, बैला गरीब आहे.
या 95,000 रुपयाला
तर मित्रांनो, ही जोडला 95,000ला मागणी लागलेली. जोड वगैरे बघू शकता,
घाबरू नका.
दादा 95,000ला मागणी झालेली आहे.
घोड्यासारखी उंच जोड आहे मित्र.
हा
बरं
छोटू शेठ 1,10,000 सांगता.
95,000.
बरं बरं
हा 1 लाख
व्यवहार होणार आहे, आज बाहेर व्यवहार होणार आहे.
बरं बरं बरं.
या जोडीचा व्यवहार होणार आहे आज बाहेर.
अरे वा,
बैल बी चांगला आहे ना.
या जे बैला तिकडे घे, बैला गरीब मा. हा इतकी भारी चालायला कोणत्या बी कामाला चालू आहे का?
हॅलो
हे बघा सारखे यांच्या जवळचे बैल आहे. हे म्हणता बिगर इशाराचे बैल ज्या कोणाला जरी घेतले तर बैल शिवतानात नाही मार.
45 एकर जमीन वडेल त्यांनी, त्यांना काय विचारतंय?
इतकी मजबूत आहे का? बरं बायका पोरांना मग मारत नाही ना?
काहीच विषय नाही. नाही नाही, तो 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 विषय नाही.
असं आहे का? हे मालक आहे बैलांचे. हे म्हणता कोणालाही गॅरंटीवर द्या म्हणे.
असं आहे का?
तुमचं नाव सांगा हो.
संतोष विठ्ठल वाघमोडे.
संतोष विठ्ठल मागुडे.
विठ्ठल मागमुडी.
हे पारेकरवाडी नांदूर कोंडारचे, त्यांच्याजवळून कालच बैल आणलेले आहे आपण.
बरं,
ते म्हणता का बिगर इसाराचे बैल कोणालाही द्या, बैल मारके बशे राहिले, लहान पोरांना जरी बैलांनी मारलं तरी परत घेऊ म्हणे.
परत घेऊन जाऊ.
हो एवढी गॅरंटी देत आहे. 45 एकर जमीन ओढली म्हणे बैलांनी.
अरे बापरे,
आणि गरीब आहे बैल.
45 एकर जमीन ओढ राहिले ते.
आणि इकडे बैला बघा, दात बघा, फक्त शिंग बनवले नाहीये बैलांचे, दाताला बी कवळे आहे बैल.
हो शेठ, शेठ देऊन टाका 95 ला जाऊ द्या.
बराबर आहे.
बर बर मागा मागा मागा, राग नाहीये.
इकडे घ्या. हा, कोण घेणार आहे या जोडीला?
फक्त शिंगा बनावं लागतील बैलांचे. ते तिकडे
द्या नोट द्या. कोणी हातात दादा द्या बरं नोट इकडे.
95ला मागताय, 95ला. 1.11 मी सांगितलंय फायनल.
बरं बरं बरं.
बरं तुझे 95 खोटे, माझे 1.11 खोटे. बरं ही तो तुझी नोट बळजबरी नाहीये. जाऊ दे जाऊ दे, ज्याला पडलं तो घेईल.
हजारासाठी नको हे करू. 1,01,000 नको सांगू. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, राहा तिकडं उभे.
चला चला, उभा राहा, व्यवस्थित उभा राहा. इकडे करा जोडी अशी करा.
हा घ्या, उभं राहा ना सरळ असं इकडं,
उभे राहा.
सरळ उभे राहा, असे असे उभे राहा.
असे उभं राहा. इकडे या ना पुढं. नाही नाही नाही, इकडे तोंड कर.
हो दादा,
बाजरे तता उभं राहू दे रे.
1,01,000ला दिलेले, एक दोन पण नाही, 1,01,000ला फक्त दिले मनापासून, गरीब माणसं आहे म्हणून.
बरोबर. 1,000ला. बरोबर.
हा
नाव काय आपलं? नाव काय सांग?
नाव सांगा हो.
नाव सांगा.
अण्णा चिमा वरकाटे.
अण्णा चिमा वरकाटे,
हा
राहणार कुठले आपण? निजामपूरचे ते.
निजामपूर.
निजामपूर जायताल.
1,01,000ला व्यवहार झालेला आहे.
1,01,000ला देऊन टाकले, जाऊ द्या मनापासून, जाऊ द्या त्यांना दिले, जा द्या पैसे.
1,01,000 ला झालेला आहे मित्रांनो सौदा, बघू एकदा.
तर मित्रांनो, 1,01,000ला व्यवहार झालेला आहे.
दिल्या घरी सुखी बघते.
निजामपूरचे राहणारे छोटू शेठकडून जोड घेतलेली.
दिल्या घरी सुखी बघते. चला बाबा सारखा अगल बैले
काही
घ्यायचे केवढ्याला? एक शब्द बोल, एक शब्द बोल फक्त, एक शब्द बोल बैल देईन तुला.
फायनल मागून दिलं 1 रुपयाची अशी मी सामनीवाल्याला विचारलं का?
एक शब्द बोल फक्त, फक्त एक शब्द बोल तुझ्या हिशोबाने.
सामनीवाल्याला विचारलं का? झालं, हिशोबाने झालं.
फक्त घ्या बैल.
अजून जोरात जोरात जोरात.
काय रे, फक्त बैल घ्यायचे घ्यायचे म्हणून असं वाटू नका देऊ.
बैलच घ्यायचे. घ्यायचे म्हणूनच. हा.
एक आठ एक
1.11 सांगून दिले,
मग आता काय?
फक्त बैल द्यायचे तुला.
द्यायचे म्हणूनच.
घाबरू नका, सुभाष दादा आला म्हणून.
एक आठ एक 100 वर फक्त बस. जा जर ठोकर जा, एक आठ ला ठोक. जाऊ द्या सुभाष दादा, टोका.
नाही ना, मग काय फायदा?
अरे ठोक, जाऊ दे.
बैल पाय फक्त, वस्तू पाय, वस्तू घे रे इकडे रे.
रे जाऊ दे रे.
दिले 1.27.
चला इकडं आण, इकडं आण, इकडं आण. कोणी घेतले? बाबांनी घेतले.
अरे बाबा धर बैल, धर बैल.
पंढरीनाथ फकीरा जाधव, सावरगाव,
काही नाही, काही नाही, उभा राहू दे. त्यातले पोरगा ना, उभं राहा रे.
सावरगावचे आहे का?
सावरगाव, जिल्हा
तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक.
ते बैल ते
नाशिक.
कसा झाला शेठ व्यवहार?
मागत होते बैल 90ला, 95ला, 1 लाखाला.
बरं,
हा व्यवहार झाला 1,07,000ला.
1,07,000.
1,07,000ला. बरं, गाव काय कुठले आपलं?
सावरगाव.
सावरगाव. नाव काय आपलं?
सावरगावचे आहे का?
पंढरीनाथ फकीरा जाधव.
बरोबर. 1,07,000ला व्यवहार झालेला आहे.
हा पैसे रोख आहे, त्यांनी इथं झोपून घ्यायचे बैल, पैसे देऊन द्यायचे.
रोख व्यवहार आहे. 7,000ला व्यवहार झालेला आहे.
चालेल चालेल.
1,07,000.
इथं बैल झोपून देऊ त्यांना, पैसे रोख आहे.
तुम्हाला यांचा व्यवहार आवडला का? आवडला व्यवहार.
हम्म.
चला ठीक आहे, बांधा.
पैसे रोख आहे म्हणून दिले इथं, त्यांनी झोपून घ्यावा बैल घरी घेऊन.
रोकडा व्यवहार झालेला आहे म्हणजे.
चला बाबा.